आता बातमी आहे नांदेडच्या माहूरमधून. माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पारडी दासू नाईक तांडा येथील कर्जबाजारी महिला शेतकरी सुनीता परसराम राठोड, वय 49, यांनी वाढत्या कर्जतगाद्याला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना 12 डिसेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेने तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. सुनीता राठोड यांच्या नावावर माहूर शिवारातील गट क्रमांक 83 मध्ये 5 एकर कोरडवाहू शेती असून त्यांनी भारतीय स्टेट बँक माहूर शाखेकडून 1 लाख रुपये कर्ज घेतले होते. याशिवाय बचत गटांचेही कर्ज असल्यामुळे बँक तसेच बचत गटांच्या एजंटांकडून सातत्याने कर्जफेडीचा तगादा सुरू होता. वाढत्या आर्थिक ताणाने व मानसिक दडपणाला न जुमानता त्यांनी 12 डिसेंबर रोजी पहाटे 5 वाजता राहत्या घरी विषारी औषध प्राशन केले. घटनेची माहिती मिळताच पती परसराम राठोड यांनी महेंद्र चव्हाण व गणपत मडावी यांच्या मदतीने त्यांना वाई बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. येथे प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना तत्काळ माहूर ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. घटनेची नोंद पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रकाश गेडाम व सत्यपाल मडावी यांनी केली. उत्तरीय तपासणीसाठी डॉक्टर बिपिन बाबळे यांनी मृतदेहाचे शवविच्छेदन केले. त्यांच्या पश्चात पती, सासू व मुलगा असा परिवार आहे. कर्ज तगाद्यामुळे शेतकरी महिलेलाही आत्महत्येस प्रवृत्त व्हावे लागल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बँका व बचत गटांची कर्जवसुली तात्काळ थांबवावी अशी मागणी महिलांमधून होत आहे. Bureau report, GK news, Mahur, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.